नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा परत घेऊन आले परत एक नवीन Business idea. चला मग काय करूया, कुठेही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
1 कप साखर घेतली आहे, अर्धा कप पाणी घ्यायचं आहे, बरोबर अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. आणि आता साखर आपल्याला पूर्ण पाण्यात विरघळू द्यायची आहे. गॅस सुरू केलेला आहे आणि आता आपल्याला इथं साखर पूर्ण विरघळून आपल्याला तगर ही साखर तयार करायची आहे. आता हे बघा, एक 5 मिनिटांनं सगळी साखर मेल्ट पूर्ण व्यवस्थित झाली आहे. सतत हलवत राहायचं आहे आणि मीडियम टू लोच गॅस ठेवा. आपल्याला आता काय करायचं आहे, कंटिन्यू हलवत जायचं आहे. इथं मात्र कुठला पाक करायचा नाही, 1 तारी 2 तारी असा कुठलाही पाक करायचा नाही आहे. तर आपल्याला इथं तगर तयार करायची आहे किंवा बुरा साखर तयार करायची आहे. आता छान उकळी आलेली आहे. आता थोडंसं तूप घातलंय मी, अर्धा चमचा तूप घातलंय. परत सगळं हलवायचं आहे 1 मिनिटभर. आणि हे तयार झालं असं कसं समजायचं, तर पांढरा फेस येतो आणि कडेला हे बघा साखर तयार होती. आता आपण या स्टेजला गॅस बंद करून टाकायचा आहे. पांढरा फेस आणि कडेला साखर दिसते का बघा तुम्हाला, तयार होतं. आता गॅस बंद केलेला आहे मी आणि आता ही साखर आपण कंटिन्यू हलवत राहायची आहे. गॅसवरनं खाली उतरवा चालेल आणि हलवत राहा. 5-7 मिनिटात आपली तगर तयार होणार आहे. तगर तयार झाली कशी ओळखायची, तर कडेला साखर तयार होते आणि पांढरा फेस, हेच महत्त्वाची दोन लक्षणं आहेत. म्हणजे हीच दोन महत्त्वाची गोष्टी आहेत की तुमची साखर तयार होणार. एक 5 मिनिटानंतर आपलं साखर तगर तयार व्हायला सुरुवात होती. हे बघा, सतत हलवत राहायचं आहे आणि आपल्याला हे पूर्ण कोरडं खडखडीत होईपर्यंत हलवत राहायचं आहे, टाकून कुठेही जायचं नाही. बेसन लाडू करण्यासाठी तगर खूप महत्त्वाची आहे. जेव्हा तुम्ही बिझनेस करणार असाल तेव्हा मात्र ही करणं गरजेचे आहे. एरवी आपण पिठी साखर घालतो, पण जर तगर घातली तर आपले लाडू खूप सुंदर होतात. ते पुढं मी सगळं नीट सांगते. हे बघा, आता पूर्ण खडखडीत कोरडी व्हायला लागलेली आहे, अजून कोरडी होणार आहे. हे बघा, हलवत राहायचं आहे म्हणजे याच्यात गाठी तयार होत नाहीत. आणि आता हे बघा, पूर्ण एक 7-8 मिनिटात पूर्ण खडखडीत कोरडी आपली साखर तयार झाली. ही तोंडात टाकताच विरघळती, दिसताना आपल्याला खरखरीत दिसली तरी तोंडात टाकताच ती मस्त अशी एकदम विरघळती. म्हणून तगर करणं गरजेचं आहे. आता ही आपण बाजूला ठेवू. आता एका पॅनमध्ये आपण बेसन भाजायला घेतोय. बेसन मी एकदम बारीक फाईन घेतलंय आणि चाळणीनं चाळून घेतलंय, हे फार महत्त्वाचं आहे.
आता 7-8 मिनटं मी भाजून घेणार आहे. तुम्हाला मी दोन्ही ह्यानं सांगते, आता मी हे असं करते नेहमी म्हणून अशी पद्धत केलेली आहे. एक 6-7 मिनटं बेसन तसंच भाजून घेते आणि त्यानंतर जे प्रमाणाचं तूप आहे ते थोडं थोडं घालत जाऊन बेसन भाजत जाते. दुसरी पद्धत, जेव्हा तुम्हाला परफेक्ट माप माहिती आहे मला की आता माझं बेसन एवढं आहे आणि एवढं तूप वापरायचं आहे, तर तुम्ही तिथं काय करू शकता, तर डायरेक्ट तूप घाला, छान वितळवा आणि सगळं बेसन त्याच्यात घाला आणि मस्त हलवत जावा. ते कधी करा, तर जेव्हा तुमची क्वांटिटी जास्त प्रमाणात असेल तेव्हा तुम्ही त्या पद्धतीनं करा. म्हणजे काय होईल, हात खूप दुखणार नाही, कारण ते मिश्रण काय झालेलं असतं, बेसन आणि तुपानं पातळ झालेलं असतं आणि ते पटपट आपलं छान भाजलं जातं. दोन्ही तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत, जसं जमेल तसं करा. फक्त तुपाचं माप परफेक्ट तुम्हाला माहीत असेल तेव्हा त्या गोष्टीनं जावा. आता असंच बेसन आपण भाजत जाणार आहे. 2 चमचे तूप भाजायचं आहे, 2 चमचे तूप घालायचं आहे, भाजायचं आहे, असं करत सगळं बेसन भाजणार आहे. पाव किलो बेसन मी इथं घेतले तर त्याला साधारण मला 35 मिनटं लागलेत. लो टू मीडियम गॅस, म्हणजे बारीकच गॅस माझा होता त्या ह्याच्यात मी भाजत गेले आहे, कारण मोठा गॅस केला तर बेसन करपण्याची शक्यता आहे आणि बेसन करपलं तर लाडूला चांगला वास येत नाही. पूर्ण ब्राऊन होस तोपर्यंत आपल्याला बेसन भाजायचं आहे. आता हे जे एवढं पातळ आहे ना, ह्याच्यापेक्षा थोडं पातळ होतं जेव्हा आपण पहिल्यांदा तूप घालतो आणि बेसन, म्हणजे ते हलवायला खूप सोपं जातं. मोठ्या क्वांटिटीत तुमचे लाडू असतील तेव्हा तसं करा. आणि तुम्हाला करून करून एक प्रमाण तुमचं तयार होतं की बेसन एवढं, तूप एवढं, तेव्हा तुम्हाला हे करायला सोपं जाईल. जेव्हा तुम्हाला खात्री नाही आहे, पुढं मागं तुमचे माप असेल तर तेव्हा असं भाजायचं बेसन. पूर्ण ब्राऊन होस तोपर्यंत भाजायचं आहे. छान खमंग वास यायला लागतो, रंग बदलतो, थोडा डार्क रंगावर बेसन भाजावं. म्हणजे काय होतं, जेव्हा साखर घालता तेव्हा त्याचा रंग ॲटोमॅटिक कमी होतो. जर आधीच तुम्ही कमी बेसन भाजलं गेलं तर एकतर तेव्हा चवसुद्धा छान येत नाही लाडवाला आणि लाडू दिसायलासुद्धा छान होत नाही, पांढरट दिसतो. त्यामुळं बेसन भाजणं हेच बेसन लाडवाचं कौशल्य आहे. आता काय करायचं आहे, 35 मिनिटांनंतर मी दूध थोडंसं घेतलं आहे, शिंपडले आणि एक दोन मिनिट छान परत परतणार आहे आणि गॅस बंद करून टाकणार आहे. कधी तुम्हाला वाटलं की बेसन कमी परतलं गेलं आहे तर काय करा, अशा गरम कढईतच ते तसंच ठेवून द्या गार व्हायला. पण कधी कधी असं होतं की बेसनचा रंग जरा जास्तच ब्राऊन आला आहे, तर त्यावेळेला काय करा, लगेच ताटात काढून ठेवा, म्हणजे ते पुढं जास्त भाजलं जाणार नाही. आता हा माझा नॉर्मल रंग आहे म्हणून मी याच कढईत बेसन गार करायला ठेवणार.
1-2 तासानंतर पूर्ण गार झाल्यानंतर जी मी तगर घेतलेली आहे ती सगळी यामध्ये घालून घेणार आहे. आता जर तगर या साखरेत तुमच्या खूप खडे झाले असतील तर तुम्ही ती चाळून यामध्ये घाला. 1 चमचा आपण वेलदोड्याची पूड घातली आहे, थोड्याशा मनुका घातल्या आहेत. सगळं हातानं छान मिक्स करा आणि लाडू आपल्याला बांधायला घ्यायचे. आता सगळे छान मिक्स करणं महत्त्वाचं आहे. लाडू एकसारखे व्हावेत म्हणून एक काहीतरी माप घ्या. आता मी 1/8 कपचं माप घेतले कारण मी जरा लहान लाडू करते नेहमी. तुमच्याकडं मोठे करत असाल तर त्या दृष्टीने एखादं माप घ्या आणि त्यानं सगळे लाडू बांधा, म्हणजे लाडू एकसारखे होतील. बेदाणे मगाशी म्हणायचं होतं मला, बेदाणा वर लावा किंवा पिस्त्याचे काप लावा. बिझनेस करणार असाल तर बेदाणे लावा. असा सुंदर आपला लाडू तयार होतो. आता तुम्ही जेव्हा पिठी साखर वापरता किंवा तुम्ही वापरत असाल तेव्हा सुद्धा चाळणीनं बारीक चाळा आणि पिठी साखर घाला. पण पिठी साखर घातलेले लाडू आणि तगर लाडू पुढं मी तुम्हाला दोन्हीत फरक दाखवते. हे बघा किती सुंदर लाडू तयार झाला आहे. खूप सुंदर लाडू तयार होतात. हे सगळे तगर घातलेले लाडू आहेत. हे लाडू का तगर घालायची तर लाडू आपले घट्ट छान राहतात. जर तुम्ही साधं आपण पिठी साखर घातली तर आपले लाडू असे खूप मऊ मऊ होतात आणि ते दुसरे तिसरे दिवशी सगळे बसायला लागतात. पण जर हे बघा आता मी पिठी साखर घातलेले लाडू तुम्हाला दाखवते. हे बघा किती मऊ मऊ आहेत. हे बघा दाबले त्याचा आकार बदलत राहतो. म्हणून हे बघा जेव्हा बिझनेस करणार तेव्हा तुम्ही नक्की ही तगर करा आणि ती घाला. माप कॉस्टिंग सगळं बघणार आहोत पुढं आपण. हे लाडू असेच्या असेच सुंदर राहतात. आता दिवाळीला ऑर्डर घ्यायची आहे तर अशा पद्धतीनं करा. तगर एक दोनदा करून बघा. खूप घट्ट तगर झाली तर मिक्सरवरनं फिरवा. जेव्हा तुम्ही करत जाल तेव्हा तुम्हाला गोष्टी येणार आहेत. पहिल्यांदा थोडी तगर करून बघा. किती सुंदर लाडू झालेत बघा. चला आता कॉस्टिंग बघ.
बेसन लाडूचं कॉस्टिंग आपण बघणार आहोत. बेसन आता कमी याच्यात घ्यायचं आहे 200 ग्रॅम. 1 किलो बेसन घेतलं 130 रुपये. तूप 100 ग्रॅम कमी क्वांटिटीत असेल. मी आता इकडचंच धरते आपल्याला कॉस्टिंग काढायसाठी. तर अर्धा किलो आपल्याला तूप लागेल 500 ग्रॅम, 250 रुपये. साखर आपल्याला या क्वांटिटीत 750 ग्रॅम लागणार आहे, 40 रुपये. वेलदोड्याची पूड 2 चमचे, बेदाणे तुमच्या आवडीनुसार 20 आणि 10 रुपये. 450 रुपये प्लस गॅस एक 100 रुपये, मजुरी याच्यात परत 50 धरली आहे. हा सगळा खर्च आपला 600 रुपये साधारण खर्च आलेला आहे. आता याच्यामध्ये आपलं 2,550 समथिंग असं काहीतरी ग्रॅम तयार झालं आहे. मी 2.5 किलोच धरते आहे. 2.5 किलो लाडू आपले या प्रमाणात तयार होणार आहेत इकडच्या ह्याच्यात. तर 2.5 किलो लाडू साधारण किलो आपल्याला 250 रुपये साधारण खर्च येईल. विक्री 600 ते 650 रुपये आहे 1 किलो एकदम घेतली तर. पण लोक शक्यतो आपण काय करतो, पाव किलो, अर्धा किलो, 200 ग्रॅम असं पॅकिंग घेतो. मग पाव किलो आपण 180 ते 200 रुपये हे आपण विकायचं आहे, म्हणजे अजून तुम्हाला यामध्ये प्रॉफिट मिळणार आहे. आता मला इथं अजून सांगायचं एक आहे की जर तुम्ही या बेसन लाडूमध्ये ही साखरचं प्रमाण आहे ते जर तुम्ही तगर करून वापरली तर हे एवढं भरणार आहे. जर तुम्ही पिठी साखर घातली तर जेवढं तुम्ही वापरणार तेवढाच लाडू तयार होतो. म्हणून हलवाई किंवा बाहेरच्या लोकांना का परवडतो, तर तगर थोडे कष्ट होतात पण तुमच्या लाडवाचं वजन थोडं वाढतं, म्हणून तगर वापरायची. आणि जर तुम्हाला तगर करायची नाही आहे, तुम्हाला जर पिठी साखरच वापरायची आहे तर मग ह्याचं थोडंसं हे कमी होतं. आता या प्रमाणात पिठी साखर वापरली तरी चालू शकेल. याच्यात तुम्हाला अजून सांगेन की पिठी साखरेनं लाडू बसतात, पण जर तुम्ही ह्या 1 किलोच्या प्रमाणात जर तुम्ही एक 50 ग्रॅम पोहे चांगले भाजायचे, मिक्सरवरनं चांगली पावडर, फाईन पावडर काढायची, जाड पोहे 1 किलोला साधारण 50 ग्रॅम घ्या आणि ते जेव्हा तुम्ही बेसन भाजत याल, चांगलं बेसन भाजत आलं की शेवटच्या 5 मिनिटावर ते पोहे घालायचे आणि त्याच्यात परत भाजायचे. म्हणजे काय होतं की ते लाडू बसत नाहीत. आणि काय होतं की आपण जेव्हा असे अगदी फाईन बेसनचे लाडू करतो तेव्हा ते टाळ्याला चिकटतात, तर ते चिकटणार नाहीत. म्हणजे अशा प्रकारे आपण जर तुम्हाला तगर नाही करायची तर तुम्ही असे लाडू करू शकता पिठी साखरेचे. पिठी साखर मात्र चाळा, मिक्सरवरनं काढा आणि बारीक मैद्याच्या चाळणीनं चाळून मग त्याच्यात घाला, म्हणजे खरखर लागणार नाही. आणि तगर जर केली तर काही प्रश्नच येत नाही. दोन्ही प्रकार तुम्हाला सांगितलेत, जे तुम्हाला योग्य वाटतील त्याचा तुम्ही वापर करा. आणि अशा प्रकारे आपण बेसन लाडू करणार आहोत किंवा केले तर एक नंबर क्वालिटी होती तुपातले चांगले बेसनाचे लाडू.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचेल. आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नाही मग नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि असेच माझे व्हिडिओ बघा. चला परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत टाटा, बाय बाय.